नमस्कार. माझ्या मराठीची बोलू किती कौतुके, अमृतातही पैजा जिंके. मराठी भाषेचं वर्णन करताना संत ज्ञानेश्वरांनी इतकं यथार्थ वर्णन करून ठेवलंय की याच्या एवढं दुसरं सुंदर वर्णन करताच येऊ शकणार नाही. आज हीच मातृभाषा आपल्याला हसवते, मराठी आपल्याला रडवते, मराठी आपल्याला शिकवते आणि मराठी आपल्याला जगवते सुद्धा. पण याच्या पुढे जाऊन सांगतो, दोन दुभंगलेली मनं सुद्धा जोडण्याचं काम ही मराठी मातृभाषा करते. आणि आज इतिहास घडला आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न आज वरळीमध्ये पूर्ण झालं आहे. कारण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना असं वाटायचं की राज आणि उद्धवनं एकत्र यावं आणि एकत्र विचारपीठावरती बसावं. आज तेच स्वप्न वरळीमध्ये मराठी भाषेमुळं पूर्ण झालेलं आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे 19-20 वर्षानंतर एकाच विचारपीठावरती येण्याचा एक इतिहास घडलेला आहे. आणि ही दोन मनच नाही तर अशी अनेक मराठी मनं आज नव्यानं नव्या विचारानं एकत्र आलेली आहेत. म्हणजे हा मराठी जनांचा विजय आहे. पण हे राहिलं बाजूला, राज आणि उद्धव एकत्र येत आहेत म्हणून पोटात नेमकं कुणाच्या दुखतंय हा सगळ्यात मोठा प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. आज महाराष्ट्रामध्ये सगळीकडे आनंदी आनंद वातावरण असताना एकीकडं हिंदी भाषा सक्तीचं करण्याचं षडयंत्र रचलं गेलं होतं. ते षडयंत्र हाणून पाडण्याचं काम राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आणि तमाम सगळ्या मराठी भाषाप्रेमींनी केलेलं आम्हाला पाहायला मिळतं. आणि मग सरकारनं ते दोन्हीही GR माघारी घेतले. कारण जर माघारी घेतले नसते तर आजच याच दिवशी प्रचंड मोठा मोर्चा निघाला असता. आणि ह्या मोर्चाची ताकद बघून सरकार देखील ढळमळलं असतं. कारण मराठी भाषा घेऊन, एक अस्मिता घेऊन एकत्र आलेला हा समाज निश्चितपणानं क्रांती केल्याशिवाय राहिला नसता. आणि आजचा दिवस म्हणूनच राजसाहेबांनी आणि उद्धव साहेबांनी विजयी मेळावा घेऊन साजरा केला. या विजयी मेळाव्यामध्ये हजारो मराठी युवक एक विचार घेऊन आले होते जो स्वर्गीय बाळासाहेबांना हवा होता आणि तोच विचार आज मराठी जनांना हवा आहे. राहिला मुद्दा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, राहिला मुद्दा दुसरा की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर नेमकं पोटात कोणाच्या दुखतंय. तर मित्रांनो, एकीकडं उद्धव आणि राज एकत्र आल्यानंतर ही तमाम मराठी भाषिकांची भावना होती की त्या दोघांनी एकत्र आलं पाहिजे. परंतु भावनेचा जेव्हा बाजार मांडला जातो आणि हे बाजार मांडणारे नेमके कोण आहेत, एकीकडं हे दोन भाऊ एकत्र आले आहेत, मग ते मतासाठी आलेत की भावनासाठी, <clears throat> मग तेच दोन बंधू मतासाठी एकत्र आलेत, सत्तेसाठी एकत्र आलेत हे बघण्यापेक्षा ते बंधू एकत्र आलेत आहेत आणि याचा जल्लोष करणं मला वाटतं एक मराठी माणूस म्हणून सगळ्यात मोठा विजय आहे असं म्हटलं तरी काही अवघड ठरू नये. कारण आज या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस कारण आजच्याच विजयी सभेमध्ये बोलताना राजसाहेब ठाकरे असं म्हणाले होते की जे बाळासाहेब ठाकरेंना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलंय. कारण राज आणि उद्धव एकत्र आणणं हे बाळासाहेबांना देखील जमलं नव्हतं आणि आज ते देवेंद्र फडणवीस यांनी करून दाखवलेलं आहे. भविष्य काळामध्ये नेमक्या कशी समीकरण असतील, काय होईल हे समोर येईलच. परंतु उद्धव साहेब देखील असं म्हणाले होते की आता आमच्या दोघांची युती आहे आणि ही युती निश्चितपणानं महाराष्ट्राला पुढे घेऊन झाल्याशिवाय राहणार नाही. मग येणाऱ्या आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणानं महापालिकेवरती भगवा फडकवण्याचं सामर्थ्य ह्या बंधूमध्ये आहे की नाही हे देखील लवकरच आपणास कळेल. समीकरणं काय असतील, राजकारण काय असेल हे जाऊ द्या, ते होईल. परंतु मला असं वाटतं की समीकरणांचा विचार आज करण्यापेक्षा आज त्या भावनांचा विचार करू. त्या दोन भावांच्या भावना काय असतील, त्यांच्या कुटुंबियाच्या भावना काय असतील, तर मला असं वाटतं की सब मंगल है ह्या भावना निश्चितपणानं आनंददायी असतील. जेव्हा राजसाहेबांनी जेव्हा उद्धव ठाकरे साहेबांचा जेव्हा एकत्र आम्ही फोटो पाहतो त्यावेळी मला असं वाटतं की या महाराष्ट्राला हेच हवं आहे. कारण ही दुभंगलेली मनं आहेत ती मनं जोडण्याचं काम आज मराठी भाषेनं केलेलं आहे. उद्याचा दिवस जो असेल तो असेल, परंतु आजचा दिवस हा सुवर्ण दिवस आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा आणि ह्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.